महिलांच्या सुरक्षिततेसाठी व तरुण पिढीच्या भविष्यासाठी आपल्या आया बहिणींचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या, त्याचप्रमाणे आपल्या तरुणाईला नशेच्या जाळ्यात अडकवणाऱ्या, आपल्याच घराजवळ चालू असलेले अवैध धंद्याच्या विरोधात नेरूळ नवी मुंबई सेक्टर 8 येथे जनआक्रोश आंदोलन. नवी मुंबई नेरूळ पश्चिम राजीव गांधी ब्रिजच्या पहिल्या मजल्यावर चालू असलेले अवैध धंदे, जुगार क्लब, सेक्स रॅकेट्स, ड्रग्ज विक्री या विरोधात 24 जानेवारी रोजी स्थानिक रहिवाशांनी जनआक्रोश आंदोलन पुकारले. हा पहिला मजला पूर्णपणे बाहेरून बंद असून त्यावर शासनादेशनुसार कोणताही बोर्ड नाही, परंतु तेथून ये जा करताना हाय प्रोफाईल मुली, बांगलादेशी मुली, त्याचप्रमाणे राजकीय लोकांचा वावर मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. स्थानिक रहिवाशांनी विचारणा केली असता अरेरावीची भाषा करून आम्ही प्रशासनाला मॅनेज करून हे अवैध धंदे करीत आहोत असे धमकावण्यात येत आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नवी मुंबईत येऊन नो ड्रग्जचे कॅम्पिंग करतात, परंतु महाराष्ट्रातील सर्वात जास्त ड्रग्ज विक्री व अवैध धंदे हे या नवी मुंबईत चालतात असे रहिवाशांनी म्हटले आहे. तसेच प्रशासन आणि लोकप्रतिनिधींची हातमिळवणी असल्याशिवाय असे अवैध धंदे निवासी क्षेत्रात चालवू शकत नाही. प्रशासनाशी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही. या कारणाने स्थानिक निवासी महिला रहिवासी समाजसेवकांनी या क्षेत्रात जन आक्रोश आंदोलन पुकारले. या आंदोलनात आंदोलकांनी महिलांनी आपल्या संतप्त भावना व मनात भीतीचे वातावरण असल्याचे त्या ठिकाणी व्यक्त करून दाखविल्या. पोलीस प्रशासन का कारवाई करत नाही असा प्रश्न विचारण्यात आला. तसेच येत्या 8 दिवसात सदर ठिकाणावरील अवैध धंदे बंद झाले नाही तर पुन्हा सर्व महिला नागरिक येऊन त्या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन करू असे ठणकावून सांगण्यात आले.
रात्री रात्रीचं एकट्या यायचं. आमच्या समोर जाणग्या मुली पण आहेत, आमच्या कंपाऊंडमध्ये सगळ्या वयस्कर बायका आहेत, पण आम्हाला थोडा भीती पण वाटते. आम्हाला स्वतःला स्वतः भीती वाटते, माहीत नाही का. पण तुम्ही ह्याच्याबद्दल ना प्लीज मी रिक्वेस्ट करते, काही ना काहीतरी निर्णय तुम्ही घ्या, प्लीज प्लीज प्लीज, कृपा करून प्लीज.
मी विनंती करतो, या ठिकाणी आमच्या प्रभागातील महिला आहेत, बालकं आहेत, अतिशय भयभीत झालेले आहेत या प्रकारावरून. प्रशासनाला त्याच प्रकारे माझे जे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील त्यांना मी विनंती करतो, या प्रकारामध्ये तुम्ही लक्ष घाला आणि या प्रकाराचं काहीतरी सोल्युशन आम्हाला आणून द्या. धन्यवाद.
उतरतात गाडीतून तिघी चौघी जणी खाली टाकतात. कधी कधी त्या जापानी आहेत का चायनीज मुली आहेत माहिती नाही, त्याही दिसतात आम्हाला. त्या खाली येऊन चौकशी करतात, इथे काय मिळतं, इथे कुठे वाईन शॉप आहे का, दुकानावरती ते लोक चौकशी करतात. तर हे चुकीचं आहे. रेसिडेन्शियल एरियामध्ये या सगळ्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत, त्या तुम्ही त्वरित बंद करा ही विनंती आहे तुम्हाला.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, नेरूळ. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.